नमस्कार मंडळी, मी सोमनाथ, Somnath Recipe मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मुखवास. चला मग मुखवास बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण अगोदर पाहूया. 50 ग्रॅम जवस या ठिकाणी घेतलेली आहे. बडीशोप या ठिकाणी 50 ग्रॅम, 30 ग्रॅम धनाडाळ, 100 ग्रॅम ओवा, 50 ग्रॅम तीळ, 2 चमचे निंबूचा रस, 1 चमचे मीठ, 1 चमचे हळद, काळा नमक 1 चमचे. चला मग आता बनवायला सुरुवात करू. थोडंसं पाणी टाकू आपण बाउलमध्ये, त्याच्यानंतर मीठ, काळा नमक, हळद पावडर हे सर्व मिक्स करून घेऊ आपण. निंबूचा रस मिक्स केल्यानंतर पाणी टाकायचं आहे. जे पाणी आपण बनवलं ते लावून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. मिक्स केल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. सर्व प्लेटा आपण काढून घेऊ. आता आपल्या सर्व प्लेटांमध्ये काढून घेतलेले आहे. आता आपण कढई गरम झालेली आहे, कढईमध्ये भाजून घेऊ. सर्वात अगोदर ओवा भाजतोय आपण. ओवा चांगला फुटेस तोपर्यंत आपल्याला भाजायचे आहे आणि याला चाळणीमध्ये काढायचे आहे. चाळणीमध्ये काढल्यानंतर याला आपल्याला चाळून घ्यायचं आहे. चाळल्यानंतर आपल्याला परत एका बाउलमध्ये काढून घेऊ आपण. परत आपल्याला जवस भाजायची आहे. जवस पण आपल्याला फुटेस तोपर्यंत भाजायची आहे. जवस पण आपली आता चांगली भाजली गेलेली आहे, फुटायला लागलेली आहे. आपण परत जवसला चाळणीमध्ये काढून घेऊ. चाळणीमध्ये काढल्यानंतर बाउलमध्ये काढून घेऊ आपण. सेम प्रोसेसमध्ये आपण बडीशोपला पण भाजणार आहोत. सर्व ज्या आपल्या पाचही वस्तू आहेत वेगवेगळ्या भाजलेल्या आहेत आपण आणि सेम प्रोसेसमध्ये आपण भाजतोय. चाळणीने चाळून घ्यायचं आपल्याला आणि बाउलमध्ये काढून घेऊ. आता आपली धनाडाळला पण चांगलं भाजून घ्यायचं आहे. भाजल्यानंतर परत चाळणीत काढायचे आपल्याला, गाळून घ्यायचं आहे. आता आपली तीळ राहिली, तीळ पण आपण आता भाजून घेऊ. तीळ पण आपली अशी छान प्रकारे फुटायला लागलेली आहे, भाजली गेलेली आहे. चाळणीत काढून घेऊ आणि गाळून घेऊ. आपण आता याला बाउलमध्ये काढून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. छान असा मुखवास तयार झालेला आहे. तर मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.